असावा, जेणेकरून आपल्या शरीराला त्यापासून एक संरक्षण मिळेल.
टी टी.
थांब बाळ.
चाल या.
अरे यम आहे मी.
अरे अरे वो कोणता यम आहे तू?
अरे मरशील ना, हेल्मेट हेल्मेट कुठे आहे तुझा?
अरे बस रे भाऊ गाडीत, लवकर बस, तुला सोड देतो मी कुठतरी.
हेल्मेट घाल, खोपडी फुटेल तुझी.
अरे काय फुटणार नाही रे भाऊ, मला रोजची सवय आहे.
देवा, याला जाऊ द्यायचा टाइम आलेला आहे आता.
ठीक आहे, तथास्तु.
So hello guys, welcome to my vlog. जैसे कि आप देख सकते हो, so hello guys, welcome to my vlog. जैसे कि आप देख सकते हो, यहाँ पर दो पापा की परियों का एक्सीडेंट हो चुका है. एक मिनट में आपको दिखाती हूँ. देखो देखो, इसका कितना खून बह रहा है. ये यहाँ पर गिरी हुई है और यहाँ पर आप देख सकते हो, ये माँ का मगरमच्छ. सो गाइस, आप देख रहे हो इन लोगों का किस तरह से एक्सीडेंट हुआ है. हेलो गाइस,
बघितलं मंडळींनो, या ठिकाणी हा प्रसंग झालेला आहे की यामध्ये जे हेल्मेट घातलेली व्यक्ती आहे ती आता उठून बसलेली आहे आणि बाकी ज्यांनी हेल्मेट घातलेलं नाही होतं ते अजून सुद्धा शुद्धीवर आलेले नाहीयेत आणि त्यांची अवस्था काय झालेली आहे.
इन्हें कोई देख नहीं रहा है. ये अभी ये लोग आए इन्हें देखने के लिए.
त्यानंतर या ठिकाणी जे पब्लिक असतं, तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा प्रसंग म्हणजे हा असतो की आपण
सोनू, अहो दादा, कोणीतरी ॲम्ब्युलन्स बोलवा हो दादा. सोनू.
अपघात झाल्यानंतर आपण काय दक्षता घ्यायला हवी. तर यामध्ये काही पब्लिक असतं की ते फक्त व्हिडिओ आणि फोटो काढत असतं आणि बाकीचे जे काही पब्लिक असतं ते लोकांना मदत करत असतं. तर या ठिकाणी आपण अपघात झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं कोणत्या पद्धतीची दक्षता घ्यायला हवी, तर यामध्ये सी पी आर हा आपण कशा पद्धतीने द्यायला हवा याचा आम्ही छोटासा नमुना आपणास दाखवतोय. त्यात आपण बघू शकता की इकडं जो मुलगा आहे तो स्टुडंट एका मुलाला सी पी आर देतोय आणि त्यासाठी तो सर्वात आधी त्याचं श्वसन जी क्रिया आहे ती चालू आहे का नाही हे तपासण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता की अपघात झाल्यानंतर आपण सी पी आर कशा पद्धतीने द्यायचा आहे. त्यानंतर हाताचे नाभीपासनं एक बिल्लास दोन बोट अंतर घेऊन छातीवर आपल्या दोघं त्यांना बोटामध्ये कस करून छातीवर दोघं शोल्डर स्ट्रेट करून छातीवर तीस वेळा आपल्याला दबाव निर्माण करायचा आहे. तीस वेळा आपल्याला त्याला सी पी आर द्यायचा आहे.
त्यानंतर त्याची श्वसन क्रिया ही चेक करायची आहे की जेणेकरून त्याचा श्वास चालू आहे का नाही. त्यानंतर आपण एक बारीक पारदर्शी कापड घ्यायचा आहे आणि तो कापड त्याच्या तोंडावर टाकून आपण त्याचं नाक दाबून त्या कापडाच्या माध्यमातून त्याच्या पोटामध्ये हवा भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तरी पण हा श्वसनक्रिया होत नसेल तर परत आपण सीपीआर दोघं हात स्ट्रेट करून छातीवर तीस वेळा परत आपण पुश करायचं आहे. जोपर्यंत अत्यावश्यक सेवा ही आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत सीपीआर हा कंटिन्यू त्या व्यक्तीला द्यायचा आहे की जेणेकरून त्याचा प्राण वाचला पाहिजे. कारण की हा एकच प्रकार आहे की आपण ज्या पद्धतीने त्या व्यक्तीचा प्राण वाचवू शकतो. कारण की अशा ठिकाणी अपघात होतात की ज्या ठिकाणी कोणती अत्यावश्यक सेवा ही तात्काळ पोहोचू शकत नाही, त्यामुळे आपण याचा सुद्धा दक्षता घ्यायला हवी. त्यानंतर आपण त्या व्यक्तीला जवळ हॉस्पिटलला घेऊन जाऊ शकतो. तर एक स्ट्रेचर आपण तात्काळ तयार क-, करू शकतो. ते कशा पद्धतीने तयार होतं हे आपणास थोडक्यात आम्ही दाखवतोय. टी शर्ट आणि दोन बांबूच्या माध्यमातून एक स्ट्रेचर आपण तयार केलंय. बघू शकता आपण की एक व्यक्तीला, अपघात झालेल्या व्यक्तीला आपण कमी वेळेत अशा पद्धतीने दोन बांबू आणि टी शर्टच्या माध्यमातून त्याला तात्काळ जवळच्या जवळ हॉस्पिटलला आपण घेऊन जाऊ शकतो.
तुम्ही हिरायनो आपलं गांधी उद्यान कडून हा चालते ना फोनवरच गाडी चालू राहत आपली सवय आपले. बोला. हॅलो हॅलो ए, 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 कटा घुसाना रे, दिक्कत नाही का रे?
अरे थांब बाळा, फोनवर बोलून बोलून जाऊ नको, मरशील तू.
कोण आहे तू? थांबा हो नाना थांबा. कोण आहे रे?
यम आहे मी, यम लोकातला.
ठेव रे काका ठेव, आमना टाइम नाही. जा वय वय जा वय वय.
अरे ऐक रे तू, मरशील तू. तथास्तु.
बघितलं मंडळींनो, फोनवर बोलत असताना गाडी चालवत होता आणि त्याने हेल्मेट सुद्धा घातलेलं नव्हतं आणि त्यामुळे त्याचा अपघात झालेला आहे. त्याला यमराज येऊन सतर्क करतो की फोनवर बोलून तू गाडी चालवू नको. आपण गाडी कशी चालवायला हवी, जर आपल्याला आपण फोनचा वापर करत असतो परंतु फोन हा आल्यानंतर आपण रोडाच्या साईडने गाडी थांबवून त्यावर आपण बातचीत करायची असते, परंतु आपण आपल्याला आपल्या ड्रायव्हिंगवर खूप मोठा विश्वास असतो आणि आपण एका हाताने गाडी चालवून एका हाताने फोन पकडून गाडी चालवत असतो, म्हणून याची सुद्धा आपण दक्षता घ्यायला हवी.
बघा रे बघा, बघा रे बघा, बघा रे बघा, ओ मावशी बघा, ओ दादा बघा, बघा रे बघा.
नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा.
नमस्कार मंडळींनो, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज आपण आम्ही एस एस मनियार विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी आपल्या समोर रक्षा रस्ता सुरक्षा यावर एक पटनाट्य सादर करत आहोत, ज्या माध्यमातून आम्ही आपणास रस्त्यावर आपण कशा पद्धतीने सुरक्षा व सतर्क राहायला हवं याबद्दल आम्ही काही सजीव देखावे सहित आपल्या समोर काही छोटंसं पटनाट्य सादर करत आहोत. तरी त्यामध्ये विविध प्रसंग आम्ही दाखवण्यात आहो- दाखवणार आहोत. त्यातला पहिला प्रसंग असा आहे की एक मद्यपान करून व्यक्ती गाडी चालवत असतो, त्याविषयी पहिला प्रसंग आम्ही आपणासमोर सादर करतो.
हा, चालेल.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. भावा, आज पिऊन खरंच मजा आली.
खूप मजा आली बाबा.
हो बाबा, आपण आता आपल्याला घरी जाईनच, ठीक आहे? पण तुझा मित्र गाडी चालवणार आज फक्त.
ओके बाबा. नाही बाबा, गाडी मी चालवणार.
नाही बाबा, फक्त गाडी मी चालवणार.
गाडी मी चालवणार.
नाही बाबा, बा ऐकत जा, चावी माझ्याकडे, मी चालवणार गाडी.
नाही बाबा, गाडी मी चालवणार.
चाल तू.
ठीक आहे बाबा, गाडी तू चाल.
बाबा, गाडी चालवत नाही रे बाबा गाडी.
बाबा, चावी तर चालू कर.
चावी, हो हो चावी. चल बाबा, बसला ना? हो. ए, कोण आहे रे तू?
मी यम आहे.
कुठला आहे बे तू?
यम लोकातला यम. अरे बाळा, तू मद्यपान करून गाडी चालवू नकोस, पडशील, लागेल, मृत्युमुखी पडशील.
तुम्हाला काय जात आहे मग?
तुझ्या घरच्या तुझी वाट बघतायत ना.
घरी गाव, घरच्या गावाला आहे.
प्रभू, यांचा टाइम आलेला आहे. तुम्ही विषय यांचा टाइम आलेला आहे, तुम्ही यांना थांबवू नका.
ठीक आहे, तथास्तु.
निघा.
बघितलं मंडळींनो, यांना मद्यपान करून गाडी चालवल्यामुळे यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. यांना सतर्क केलेलं होतं की मद्यपान करून गाडी चालवणं आपल्यासाठी किती घातक असू शकतं. या पद्धतीने आपण पहिला प्रसंग दाखवला आहे की मद्यपान करून गाडी चालवणं किती घातक असतं. त्यानंतर आम्ही आपल्या समोर सजीव देखावाचा दुसरा प्रसंग आपल्या समोर मांडतोय. त्यामध्ये आपण की गाडी चालव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.